निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. देवाधिदेव महादेवाची आराधना भाविक वर्षभर करत असतात, पण महादेवाला श्रावण महिना सर्वात प्रिय मानला जातो. या महिन्यात दर सोमवारी विशेष अभिषेक किंवा पूजा केली जाते. यंदा एकाहत्तर वर्षानंतर हा दुर्मिळ योग आला आहे. श्रावण महिन्याची सुरुवात व शेवट सोमवारीच होणार आहे. श्रावणाची सुरुवात सोमवार दिनांक पाच ऑगस्ट रोजी होत आहे, तर सांगता सोमवार दिनांक दोन सप्टेंबर रोजी होत आहे. तीन सप्टेंबरला श्रावण अमावस्या आहे. श्रावणाच्या पहिल्या दिवशी सोमवार येण्याचा हा एकाहत्तर वर्षानंतरचा अतिशय दुर्मिळ योग आहे. यापूर्वी सोमवार दिनांक दहा ऑगस्ट एकोणीसशे त्रेपन्न मध्ये श्रावणाला सुरुवात झाली होती, तर आठ सप्टेंबर एकोणीसशे त्रेपन्न ला शेवटचा सोमवार आला होता. यंदाच्या श्रावणाचे आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे पहिला सोमवार पाच ऑगस्ट, दुसरा सोमवार बारा ऑगस्ट, तिसरा सोमवार एकोणीस ऑगस्ट, चौथा सोमवार सव्वीस ऑगस्ट, तर पाचवा सोमवार दोन सप्टेंबर असे पाच श्रावणी सोमवार असणार आहेत. यामुळे भाविकांसाठी ही पर्वणीच ठरणार आहे. याआधी असा योग दोन हजार सहा मध्ये आला होता. मागील वर्षी दोन हजार तेवीस ला अधिक मासामुळे श्रावण दोन महिने होता. या काळात आठ श्रावणी सोमवार आले होते. श्रावण महिना अतिशय पवित्र मानला जातो. या महिन्यात भगवान शंकराची आणि देवी पार्वतीची खास पूजा केली जाते. महादेवांना समर्पित असणारी विविध व्रतवैकल्ये याच महिन्यात केली जातात. याच श्रावण महिन्यात नागपंचमी, रक्षाबंधन, विनायक चतुर्थी, संकष्ट चतुर्थी, शीतला सप्तमी, दुर्गाष्टमी, कालाष्टमी असे उत्सव असतात. तसेच श्रावणातील मंगळवारी मंगळागौरही साजरी करण्यात येत असते.